आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जसप्रीत बुमराचा वाजला डंका, दोन हजार चोवीसमध्ये अशी केली कामगिरी. भारताने पहिल्या कसोटी सामन्यात बांगलादेशसमोर विजयासाठी पाचशे पंधरा धावांचं आव्हान दिलं आहे. या धावांचा पाठलाग करताना तिसऱ्या दिवसअखेर बांगलादेशने चार गडी बाद एकशे अठ्ठावन्न धावा केल्या आहेत. भारताकडे तीनशे सत्तावन्न धावांची आघाडी असून भारतीय संघ आता मजबूत स्थितीमध्ये आहे. बांगलादेशने पाचशे धाव पंधरा धावांचा पाठलाग करताना चांगली सुरुवात केली. जाकीर हसन आणि शदमान इस्लामने सावध खेळी करत बासष्ट धावांची भागीदारी केली होती. ही जोडी फोडण्याचं मोठं आव्हान होतं. जसप्रीत बुमराने ही जोडी फोडत पहिलं यश भारताला मिळवून दिलं. झाकीर हसन तेहतीस धावावर खेळत असताना जसप्रीत बुमराने त्याची विकेट काढली. या विकेटसह बुमराने दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक आंतरराष्ट्रीय विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजाच्या यादीत अव्वल स्थान पटकावले आहे. जसप्रीत बुमराने चौदा सामन्यात सत्तेचाळीस विकेट घेतले आहेत. जसप्रीत बुमराने या वर्षात आठ टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यात पंधरा विकेट्स, कसोटी क्रिकेटच्या सहा सामन्यात बत्तीस विकेट्स घेतले आहेत.